घरचा वैद्य आणि घरचा तंत्रमध्ये बघा, आपण इकडे फिरत असताना आपल्या गुरुबंधूकडे आलो आणि इकडं आपण आलेले आहेत मूळव्याधाच्या औषधासाठी. तर मूळव्याधाचं औषध एकदम किती दिवसात मूळव्याध राहतो, मूळव्याधाचं औषध कसं खायचं आणि मूळव्याध पोटाच्या विकारासाठी काय काय करतो, सर्व माहिती आपल्याला सांगतील आपले गुरुबंधू. अगोदर ते त्यांचं नाव, पत्ता आणि त्यांचं गाव सांगतील आणि आपण आता ती औषधाची ओळख आणि काय करायचं औषध ती सांगतील. सांगा आता औषध कसं आहे ते.
नमस्कार पाढे मामा.
हो.
मी नारायण सुंदर विचारे, राहणार नाव, पोस्ट गोवारे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. पाढे मामा, ही वन औषधी जी आहे ही खूप महत्त्वाची आणि खूप म्हणजे कामाची आहे.
हो. हो.
कारण का तर ही दिसायला खूप छोटी आहे.
हो.
ही पहा, मी तुम्हाला दाखवतोय, हे कंद आहेत आणि हे फक्त दगडावरच उत्पन्न याचं होतं, जमिनीवर येत नाही.
हो. हो, एक छोटी हो. हो.
तर हे छोटे कंद आहेत, पण याचं काम खूप मोठं आहे. प्रत्येक माणसाच्या पोटामध्ये आजार असतो, त्याला मूळव्याध होतो, उष्णतेने मूळव्याध होतो.
हो.
मूळव्याध तीन प्रकारचा आहे, रक्ते आहे, मोडाचा आहे.
हो.
आणि त्या मूळव्याधावरती आपण खूप पैसे डॉक्टरांच्याकडे करतो, खर्च करतो, तरीसुद्धा आतमध्ये असणारे जे मोड असतात आपल्या गुदद्वारामध्ये, तर ते मोड लवकरात लवकर हटत नाहीत, ते परत उपजारला येतात.
हो. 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 हो.
परंतु ही ईश्वराने, निसर्गाने दिलेली जी देणगी आहे, हे मलासुद्धा माहिती नव्हतं पाढे मामा.
हो. हो.
परंतु माझे आजोबा खूप जुने, म्हणजे आता तिसरी वगैरे पिढी आहे, तर त्यांनी हे दाखवून ठेवलेलं होतं.
हो. हो.
तर त्या माध्यमातून मी इथून सुरुवात करून लोकांना द्यायला सुरुवात केली.
हो.
माझ्याकडे मुंबईपासून, कलकत्त्यापासून पेशंट आले होते.
हो.
त्या पेशंटना हे औषध दिल्यानंतर त्यांनी मला फोनवरून सांगितलं की आमचे पैसे कितीही जाऊ द्या, परंतु आम्हाला ते औषध पाठवून द्या, ते तुमचं औषध गुणकारी आहे.
हो. हो. हो.
तर त्या अनुषंगाने, आणि हे जंगलामध्ये आहे, याला खूप चालत जावं लागतं, तिथे गाडी जात नाही.
हो. नाही, नाही. हो.
आणि आज तुम्ही माझे <clears throat> म्हणजे गुरुवारी आहात पाढे मामा, आणि तुम्ही माझ्यासाठी एवढ्या लांब चालून आलाय, म्हणून एक भेट म्हणून मी तुम्हाला हे देतोय की जेणेकरून तुम्ही जनकल्याण करता.
हो.
ज्यांना कोणाला व्याधी उपाधी आहे, जे तुमच्याकडे आध्यात्मिक, धार्मिक आणि आयुर्वेदाचं ज्ञान आहे, त्या माध्यमातून तुम्ही जनकल्याण करताय.
हो. हो.
त्या जनकल्याणाच्या माध्यमातून मलाही स्वतःला वाटलं की जी आपल्याकडे जे जे आपणाशी ठावे ते इतर अशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जनम.
हो. सकल जन.
आणि ज्ञान हे वाटल्याने वाढते, कमी होत नाही.
नाही.
तसंच निसर्गाने दिलेले भरभरून आयुर्वेदाचा जो प्रत्येकाला होणारा उपचार आहे, तो तुमच्यासारख्या सज्जन आणि चांगल्या माणसाकडून होत आहे.
हो. हो.
तुम्हाला बरीचशी माहिती आहे, मला जी काही थोडी माहिती होती त्या अनुषंगाने ही वस्तू मी आज तुम्हाला माझ्या जंगलामध्ये घेऊन आलेलो आहे आणि तिथून ती आपण काढलेली आहे. आणि गुरुपुष्पी अमृत योगावरती ही वस्तू काढलेली आहे.
हो, गुरुपुष्य अमृता.
हा, तर त्या योगावर आज तारीख आहे 5/1/2026 आणि वार आहे सोमवार, देवादिदेव महादेवांचा वार आहे.
आजची तारीख सांगा, आज काय आहे ती तारीख? 26. हो. वार सोमवार. ते हो, हो.
तर त्या अनुषंगाने हे आपण औषध घेताना ह्याची मात्रा आहे 4 ते 5 म्हणजे कंद घ्यायची, त्याचा रस तयार करायचा आणि म्हणजे अगोदर ती कंद धुवून घ्यायची व्यवस्थित, त्याची माती वगैरे काढून टाकायची आणि त्याच्यानंतर ते कंद खलबत्त्यामध्ये किंवा वरवंट्यावरती बारीक चेचायचे.
हो. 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 वाटून घ्यायचे.
हां, त्याला वस्त्रगाळ करायचा, थोडा अर्धा पेला दही घ्यायचा, कारण का तर हे औषध कडू आहे खाताना आणि असंच आपण प्यायलो तर आपल्याला म्हणजे ते कडू झेपणार नाही, पेलणार नाही आणि ते गुणकारी आहे म्हणून कडू आहे आणि कडू औषध नेहमी गुणकारीच असतं.
हो. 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 कडू झेपणार नाही. हो. कडू आहे. गुणकारी जास्त.
तर त्या अनुषंगाने हे दह्यामधून औषध घ्यायचं आहे. शनिवारी सकाळी अनुशीपोटी आणि शनिवारी संध्याकाळी, रविवारी सकाळी अनुशीपोटी आणि रविवारी संध्याकाळी, असं आठवड्यातून 4 वेळा हे औषध घ्यायचे.
रविवारी.
असे 4 आठवडे घ्यायचे.
हो.
किती आठवडे?
4 आठवडे.
4 आठवडे. पण हे औषध घेत असताना तुम्ही चिकन, मटन, हा वानवशाट जे उष्ण पदार्थ आहेत, मग त्याच्यामध्ये बटाटा असेल, वांगा असेल, पावटा असेल, तर ह्या गोष्टीचं म्हणजे सेवन करायचं नाही.
हा वशाड. उष्ण पदार्थ.
का तर जे तुम्ही घेतलेलं औषध आहे त्याचा प्रभाव तुमच्या शरीरावर झाला पाहिजे, तुमच्या आजारावरती झाला पाहिजे आणि तुम्हाला बरं वाटलं पाहिजे. हा आजार तुम्ही औषधं खाल्ल्यानंतर, हा आजार संपल्यानंतर तुम्हाला बाकीचं अदरवाईज खायला परवानगी आहे, पण हा आजार तात्पुरता संपत नाही.
हो. हो.
नियमाने सांगितल्याप्रमाणे पाडेमामा तुम्हाला समजावून सांगू शकतात आणि नियमाने सांगितल्याप्रमाणे ते जर तुम्ही औषध घेतलं तर मला वाटतं 200% या वनौषधीचा गुण आहे.
हो. हो. हो.
कारण ही निसर्गाने दिलेली देणगी ही फक्त 3 ते 4 महिनेच फक्त इथे असते, त्याच्यानंतर ती गायब होते.
हो. हो.
कारण ह्याला हिंसक आणि वन्य प्राणी खातात, त्यामुळे माणसं तर खातातच खातात, पण वन्य प्राणीसुद्धा ह्याला खातात.
हो.
म्हणजे ही किती याच्यामध्ये तत्व आणि महत्त्व आहे.
हो. हो.
राहिला विषय औषधाचा, तर म्हणजे नावाचा, तर नाम उल्लेख मी करू शकत नाही, कारण नाम कधी एखाद्याचं फळ देवावं पण त्याचं नाव सांगू नये झाडाचं, तर असा तो पूर्वीची लोकं म्हणायची.
हो.
त्यामुळे हे कंद मी आज सप्रेम भेट या माध्यमातून पाडेमामांना देत आहे. ज्या गरजूंना आवश्यकता असेल, ज्यांना मुळव्याध असेल, आणि मुळव्याधाचं पाडेमामा जास्त करून कोणाला असते तर ड्रायव्हर लोक असतात, रात्रंदिवस ड्रायव्हिंग करतात त्यांना असतं, ST महामंडळाचे ड्रायव्हर असतील त्यांना असते.
हो. हो. ड्रायव्हिंग करतात. हो.
तर ज्यांना ज्यांना म्हणजे पोटाचा विकार असून त्यांना मुळव्याध होते त्यांनी पाडेमामांची गाठभेट घ्यावी, पाडेमामांचा फोन नंबर घ्यावा आणि ते तुम्हाला प्रामाणिकपणे औषध कसं घ्यायचं, किती वेळा घ्यायचं ते आपल्याला सांगतील.
मूळव्याध होतो. हो. हो. हो.
या वनस्पतीबद्दल जेवढी मला माहिती होती तेवढी मी पाडेमामांच्या समोर सांगितलेली आहे आणि त्याच्यातून बोलताना काही चुकलं असेल तर क्षमा असावी आणि मी माझ्या पाडेमामांकडे सुपूर्द करतो.
हो. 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 फक्त 4 वेळा औषध घ्यायचे आहे. 4 वेळात औषध मूळव्याध निघून जातो.
4 वेळा औषध नाही घ्यायचं, 4 आठवडे घ्यायचं.
4 आठवडे तीच.
हां, म्हणजे 4 आठवडे 4 चोक 16, 16 वेळा औषध घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जर कंपल्सरी कायमस्वरूपी तसं पाढे मामा तुम्ही एकदाच एक दोन वेळा जर औषध घेतलं, शनिवारी सकाळी अनुशी पोटी आणि शनिवारी संध्याकाळी 7 वाजता जर औषध घेतलं तर जे समजा रक्त पडत असेल तर ते बंदच होणार.
हां, 4 आठवडे. 4 चोक 16. 16 घ्या. हां. हां. हां, बंद होतं. हो. हां.
हां, तुम्ही रविवारी घेतलं, तुम्हाला जे काय त्रास असेल तो बंद होणार. कारण मुंबईवरून अशी ढेंगं पसरून लोक माझ्याकडे गाडीतनं आणली होती, तर त्यांना आपण बरं केलेलं आहे.
बंद होणार लगेच. हो. हां, मूतखड्यासाठी कसं घ्यायचं?
हे मूतखड्यावर पण चालतं. म्हणजे सरासरी तुमचा आपण 20 mmच्या आतमध्ये जर खडा असेल तर तो विरघळतो आणि विरघळून किडनीत जरी असेल तरी तो निघून जातो.
मूतखड्याला. हां. हो. हां. ती बी औषधं असंच घ्यायचं का आपण हे असंच?
ते पण औषधाचं जे माध्यम आहे, जसं तुम्ही देता. मग आता मला काय म्हणायचं आहे, काही लोकांना माहिती नसतं की मला मुतखडा झाला आहे, काही लोकांना माहिती नसतं मला.
हां. माहीत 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 नसतं.
हां, जेव्हा संडासची जागा दुखायला वगैरे सुरुवात होते तेव्हा माणसाला वाटतं काहीतरी मला प्रॉब्लेम आहे किंवा रक्त पडतं तेव्हा काही घाबरतात.
काहीतरी काहीतरी आहे. हां.
मग ह्या आजार संडासच्या आजाराचं हे कळतं, पण मुतखड्याचा विषय जास्त कोणाला लगेच कळत नाही.
नाही कळत.
जेव्हा किडनी दुखायला लागते वन साईड, त्यावेळेला तो माणूस असा खाली वागतो आणि सांगतो की नाही आता माझी किडनी दुखते म्हणजे मला काहीतरी त्रास होतोय.
कळत नाही. हां. त्रास होतोय.
मग आपण डॉक्टरांच्याकडे जातो, मग सोनोग्राफी करा, मग ते हे काढा, एक्सरे काढा, मग त्याच्यामध्ये ते दाखवतात की एवढा mm आहे, तेवढा mm आहे आणि मग तुम्हाला एवढा खर्च येईल. पण आपल्याला कुठलीही सोनोग्राफी वगैरे करायची गरज नाही आहे. किडनी वगैरे समजा जर का दुखायला लागली, इकडे वन साईड लघवीचा त्रास व्हायला लागला तर हे औषध तुम्हाला 2 in 1 आहे, हे दोन्ही कामं करू शकतं.
हो. हां, मुतखडा आणि मूळव्याध.
हां, आणि तुम्हाला निरोगी ठेवू शकतं, एवढं मी 100% सांगेन.
हो.
कारण हे मला कोणीतरी सांगितलेलं आहे आणि ते कुणाला तरी कळावं आणि कुणाच्या तरी उपयोगी यावं आणि त्याचं आरोग्य चांगलं राहावं, हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना आहे.
हो, हो. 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 हं. हो. बघा, मूळव्याध आणि मुतखड्यासाठी दोन्ही औषध एकच चालतं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा आणि जरी कुणाला औषध लागलं तर कॉल करा, औषध तुम्हाला पोस्टानं बी पाठवायला जाईल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. राम राम.